तर माझी मुख्यमंत्री मनोहर जोशी यांच्या निधनाची बातमी कळतात सर्व स्तरातून आता दुःख व्यक्त करण्यात येत आहे कर्तृत्ववान मराठी माणसाचा अंत झाला अशी भावना आशिष यांनी व्यक्त केली आहे मनोहर जोशी यांच्या निधनाने मुंबई मुंबईचं राजकारण खऱ्या अर्थाने वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांची खरी शिवसेना आणि कर्तृत्ववान मराठी माणसाचा अंत झाला अशी भावना ऍडव्होकेट आशिष शेलार यांनी व्यक्त केली आहे अतिशय दुःखद घटना आहे माननीय मनोहर जोशी सरांचं निधन याचा अर्थ मुंबई मुंबईचं राजकारण खऱ्या अर्थाने बाळासाहेबांच्या विचारांची शिवसेना आणि कर्तृत्ववान मराठी माणसाचा अंत आज झाला असं त्या ठिकाणी माझ्या भावना मी व्यक्त करतोय गरिबीतनं येऊन व्यवसायात मोठी मजल मारण्यापर्यंत एक मोठ कार्य व्यवसायात सुद्धा मनोरजोशी सरांचं होत बरोबरीने त्या ठिकाणी एक नगरसेवक महापौर ते लोकसभेच्या अध्यक्षापर्यंत चा त्यांचा प्रवास राजकीय प्रवास राजकीय उंची ही थक्क करणारी होती माज़ा, माज़ा। एक सुस्वभाविक मनमिळाऊ सुसंस्कृत साहित्य कला क्षेत्रात सहजतेने वावरणारा उत्कृष्ट वक्ता आणि नेहमीच चेहऱ्यावर हास्य ठेवणारं हे नेतृत्व महाराष्ट्र आणि ने देश गमावतो आहे भारतीय जनता पक्षाच्या वतीने मी त्यांना त्या ठिकाणी श्रद्धांजली वाहतो आणि त्यांच्या कुटुंबियांना हे दुःख सहन करण्याची ताकद मिळो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो